uttar koregoan तालुक्यातील सव्वीस गावांना भेट देण्यासाठी sahkar mantri सुभाष बापू देशमुख हे दौऱ्यावर आले होते. यावेळी विविध छोटेखानी बैठका घेण्यात आल्या. पाहुयात ही बातमी.
महाराष्ट्र राज्याचे sahkar mantri subhash deshmukh हे उत्तर कोरेगाव तालुक्यातील सव्वीस गावांना भेट देण्यासाठी आले होते. यावेळी विविध ठिकाणी छोटेखानी बैठका घेण्यात आल्या. यामध्ये उत्तर कोरेगाव तालुक्यातील सव्वीस गावांच्या वतीने सुभाषबापू देशमुख यांनी मतदारसंघातून खासदारकी लढवावी अशी जनतेतून मागणी झाली. काही ठिकाणी तर उत्तर कोरेगाव तालुक्यातील ग्रामस्थांनी हात वर करून खासदारकीला अनुकूलता दाखवली. sahkar mantri subhash deshmukh यांच्या दौऱ्यात भाजपचे जिल्ह्यातील विविध नेते सहभागी झाले होते. विविध ठिकाणी भाषणेही झाली. पत्रकारांनी विचारलेल्या प्रश्नांना उत्तर देताना sahkar mantri देशमुख म्हणाले की, आपली हार दिसून आल्याने देशाच्या नेत्यांनी माघार घेतली असावी. तसेच यावेळी उत्तर कोरेगाव तालुक्यातून फक्त पाण्याबाबत मोठ्या प्रमाणावर उदासीनता दर्शवण्यात आली. विविध गावांमध्ये subhash deshmukh यांच्या उपस्थितीत ग्रामस्थांनी भाजपमध्ये प्रवेश केला. त्या संदर्भात घेण्यात आलेला हा आढावा.
महाराष्ट्राचे sahkar mantri आत्ता आपल्याबरोबर सुभाषराव देशमुख आहेत. त्या संदर्भात आत्ता त्यांचा हितगुज दौरा या माढा मतदारसंघातील या सव्वीस उत्तर कोरेगाव तालुक्यातील सव्वीस गावांना पोहोचलेला आहे. त्या संदर्भात आपल्याला आत्ता सुभाषराव देशमुख हे sahkar mantri आपल्याला सोबत आत्ता आहेत आणि काय मत व्यक्त करतात त्या हितगुज दौऱ्याबद्दल आपण जाणून घेऊया. बापू नमस्कार. आत्ता आपल्याला जो हितगुज दौरा आहे आगामी येणाऱ्या खासदारकीच्या निवडणुकीसंदर्भात आपण इच्छुक आहात आणि त्या संदर्भात काय मत व्यक्त करतात?
मी भारतीय जनता पक्षाचा कार्यकर्ता आहे. एकोणीसशे अठ्ठ्याण्णवपासून मी राजकारणात आहे. मी कुठेही इच्छुक नाही. आजपर्यंत ह्याच्यात जे माझ्या वरिष्ठ माझ्या नेतृत्व जे काही निर्णय घेईल त्या निर्णयाचं स्वागत करून ते माझ्यासाठी अंतिम असते. आजसुद्धा मी इच्छुक नाही. या लोकसभा मतदारसंघाचा आणि सोलापूर लोकसभा मतदारसंघाचा मी क्लस्टर प्रमुख आहे. मी प्रवास करत असताना सोलापूर प्र विधानसभेमध्ये सुद्धा प्रत्येक विधानसभेमध्ये जाऊन कार्यकर्त्यांच्या बैठकी, गावोगाव बैठकी घेतलेल्या आहेत. परंतु त्या ठिकाणी मी इच्छुक आहे असं कधी येत नाही. परंतु माढा लोकसभेमध्ये मी प्रवास केला की मी इच्छुक आहे असं येत असतं. आपला गैरसमज आहे की मी इच्छुक आहे, परंतु साधारण जनतेचा कल आणि वरिष्ठांनी घेतलेला निर्णय तो शेवटी अंतिम आहे माझ्यासाठी.
नुकतीच झालेले जे मदनदादा भोसले वाई तालुक्याचे आमदार, त्यांची भारतीय जनता पार्टीत जे आता पक्षप्रवेश झाला त्या संदर्भात तुम्ही काय मत व्यक्त करता? उदयनराजेंच्या विरोधात ते लोकसभेला आपल्या आपल्या संदर्भात काय भाजप वतीनं काय आहे का त्यांचा काय विचार?
भारतीय जनता पक्ष आणि शिवसेना यांच्या जागेच्या वाटाघाटी झाल्यानंतर जर ही जागा भारतीय जनता पक्षाला आली आणि ते स्वतः इच्छुक असतील या परिसरातला सर्व जनतेचा कल घेऊन नक्की त्याचा विचार केला जाईल.
बापू, एक अजून एक प्रश्न होता की शरद पवार साहेबांनी माढा मतदारसंघातून का माघार घेतली असावी?
राष्ट्रीय नेते एका राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे अध्यक्ष गेली पन्नास वर्ष राजकारण करतायत. सध्या ते राष्ट्रीय काँग्रेसचे अध्यक्ष आहेत. त्यांनी एक दीड महिन्यापूर्वी या माढा लोकसभेतून स्वतःची उमेदवारी घोषित केली आणि अनेक गावामध्ये म्हणजे प्रत्येक तालुक्यातले काही समस्या आहेत, प्रत्येक तालुक्यातल्या कार्यकर्त्यांच्या आग्रहाखातर त्यांनी स्वतःची उमेदवारी घोषित केली. घोषित केल्यानंतर प्रत्येक तालुक्यामध्ये प्रवास केला, परंतु प्रवासाच्या अंती त्यांना लक्षात आलं की दोन हजार नऊ साली जे जनतेला आपण आश्वासन दिलं होतं आणि त्या जनतेच्या आश्वासनाची पूर्तता काही प्रमाणात होणं हे अपेक्षित होतं आणि ती पूर्तता काहीच न झाल्यामुळं जनतेचा उद्रेक लक्षात आला, जनतेना कल लक्षात आला आणि माझ्या माहितीनुसार त्यांनी ह्या सगळ्या गोष्टी जनतेचा कल बघून चौदा वर्षात कधी अपयश आलं नाही आणि पंधराव्या निवडणुकीला कुठंतरी अपयश यायची त्यांना थोडासा मागोवा लागला असेल आणि म्हणून मला असं वाटतं की त्यांनी उमेदवारी माघार घेतली असेल. माझ्या दृष्टीनं माननीय नरेंद्रभाईच्या नेतृत्वाला आणि भारतीय जनता पक्षाच्या कर्तृत्वाला, सगळ्या कर्तृत्वाला बघून बहुतेक पवारसाहेबांनी ही उमेदवारी माघार घेतली असेल. माझ्या दृष्टीनं भारतीय जनता पक्षाचा खऱ्या अर्थानं हा विजय आहे आणि जनतेला जो राग व्यक्त करायचा होता तो राग व्यक्त करता आला नाही. त्यांच्या ज्या मनातल्या भावना होत्या त्या भावना मात्र राहायला वंचित राहिले. परंतु नक्कीच खात्री आहे की जनता याचा न्याय नक्की देईल आणि भारतीय जनता पक्षाचे नेतृत्वाला, भारतीय जनता पक्षाच्या या ठिकाणी जो कोणी उमेदवार येईल त्याला जनता हे नक्की स्वीकारेल आणि देशाचे पंतप्रधान मोदी साहेब व्हावेत म्हणून या माढा लोकसभा मतदारसंघातली प्रत्येक जनता, नागरिक, कार्यकर्ते कटिबद्ध आहेत आणि ते करण्यासाठी अहोरात्र प्रयत्न करते.
एक दुसरा एक छोटासा प्रश्न होता की उत्तर कोरेगाव तालुक्यातील ह्या सव्वीस गावांना पूर्णपणे काय मा माजी मंत्री किंवा आता आगामी असणारे विधान परिषदेचे सभापती यांनी असं एक बोललो विधान केलं होतं की तुमच्या आम्हाला गरजच नाही मताची, असं काय मत या संदर्भात काय येते? गृहीत धरून हे राजकारण केलं जातं का सव्वीस गावांना?
असं वाटतं की उत्तर कोरेगाव माढा मतदारसंघातला उत्तर कोरेगाव छोटासा भाग आहे, परंतु माझं मत आहे की ह्या राष्ट्रवादी असेल, काँग्रेस असेल, ह्यांनी छोटी गावं आहेत, छोटा समाज आहे, ह्या छोट्या लोकांना, छोट्या समाजाला आणि छोटी भाग जो असतो त्याला फार किरकोळ समजतात. पण माननीय पंतप्रधान असतील, माननीय मुख्यमंत्री असतील, प्रत्येक घटक हा महत्त्वाचा धरलेला आहे. प्रत्येक या देशातला प्रत्येक नागरिक हा महत्त्वाचा आहे. या देशातला प्रत्येक गाव कानाकोपरासुद्धा महत्त्वाचा आहे. एक फुटभर इंच जमीनसुद्धा ती आपल्या दृष्टीनं, देशाच्या दृष्टीनं सर्वांना महत्त्वाची मानली जाते आहे. मला असं वाटतं की त्यांनी काय करावं हा त्यांचा निर्णय, पण माननीय पंतप्रधान असतील, माननीय मुख्यमंत्री असतील, भारतीय जनता पक्षाची भूमिका आहे समाज, गरीब समाज हा केंद्रबिंदू मानावं, गरीब आणि श्रीमंतीतली दरी कमी करण्याचं हे काम करतायत. आणि प्रत्येक नागरिकाला, विशेष करून उत्तर कोरेगावच्या भागाला मी जे जाणवलं, गेल्या साठ वर्षापासून पाण्याची जी समस्या आहे, पाण्यासाठी जे राजकारण केलं जातं आहे आणि पाणी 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 म्हणून आम्हाला देतो म्हणून खोट्या आशा दाखवल्या गेल्या आणि त्या खोट्या आशा आत्तापर्यंत फोल ठरल्यात. आणि चौदा नंतरचे जे आत्ता केंद्रामध्ये राज्यामध्ये सत्ता बदल झाल्यानंतर या परिसरातल्या लोकांना एक आशा वाटते की भारतीय जनता पक्षच या परिसरातील जनतेला पिण्यासाठी पाणी असेल, शेतकऱ्यांना पाणी असेल किंवा या तरुण या भागातील तरुणांना रोजगारसुद्धा मोठ्या प्रमाणात ही भारतीय जनता पक्ष, शिवसेना, रासप आणि आर पी आयचं सरकार देऊ शकेल अशी एक आशा वाटते.